काश्मिरी कन्येला मिळाला शिक्षण क्षेत्रातील नोबेल, रुबल नागी नेमक्या कोण? समाजासाठी मनापासून काहीतरी करण्याची ओढ असेल ना, तर नशिबाचे दरवाजे कसे उघडतात याचं उत्तम उदाहरण सेट केलं आहे भारतीय शिक्षिका रुबल नागी यांनी. भारतीय शिक्षिका आणि प्रसिद्ध कलाकार रुबल नागी यांनी दुबईत आयोजित वर्ल्ड गव्हर्नमेंट समिटमध्ये मानाचा समजला जाणारा ग्लोबल टीचर प्राईज 2026 जिंकून जगभरात भारताची मान उंचावली आहे. या पुरस्कारासोबतच त्यांना $1 मिलियन म्हणजेच 9 कोटी रुपयांहून अधिक रुपयांचं बक्षीस देण्यात आलंय. मात्र रातोरात प्रसिद्धीच्या झोतात आलेल्या रुबल नागी या नेमक्या कोण आहेत, हेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय I Love Nagar news. दुबईचे क्राऊन प्रिन्स शेख हमदान बिन मोहम्मद बिन राशिद अल मक्तुम यांच्या हस्ते रुबल नागी यांना या ग्लोबल पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. विशेष बाब म्हणजे रुबल नागी यांची निवड ही 139 देशातील 5000 शिक्षकांमधून करण्यात आली आहे. नागी या हा पुरस्कार जिंकणाऱ्या 10व्या शिक्षिका आहेत. दुबईत आयोजित जागतिक सरकार शिखर परिषदेच्या व्यासपीठावर जेव्हा एका भारतीय महिलेचं नाव पुकारलं गेलं, तेव्हा संपूर्ण सभागृह हे टाळ्यांच्या कडकडाटाने भरून गेलं होतं. पुरस्कार स्वीकारताना रुबल नागी यांना आपले अश्रू अनावर झाले होते. मुंबईतल्या झोपडपट्ट्यांमध्ये फिरत मुलांना शिक्षण देणाऱ्या एका शिक्षिकेचं काम हे थेट जागतिक पातळीवर पोहोचणं ही देशासाठी अभिमानाची गोष्ट आहे. मात्र या रुबल नागी नेमक्या कोण आहेत हे पाहूयात. रुबल नागी यांचा जन्म 8 जुलै 1980 रोजी जम्मू काश्मीरमध्ये झाला. त्या एक कुशल शिल्पकार, आर्ट इन्स्टॉलेशन एक्सपर्ट आणि चित्रकार आहेत. रुबल यांनी आपल्या कलेचा वापर समाजसेवेचं माध्यम म्हणून केलाय. 2017मध्ये राष्ट्रपती भवन संग्रहालयामध्ये प्रदर्शनासाठी आमंत्रित केल्या जाणाऱ्या त्या पहिल्या कलाकार ठरल्या होत्या. रुबल नागी यांनी शिक्षणाची ओढ असलेल्या मुलांसाठी 24 वर्षांपूर्वी एका लहान खोलीमध्ये फक्त 30 मुलांपासून शिक्षण देण्यासाठी सुरुवात केली होती. आज त्यांची रुबल नागी आर्ट फाउंडेशन ही संस्था संपूर्ण भारतामध्ये 800हून अधिक शैक्षणिक केंद्र यशस्वीपणे चालवत आहे. या केंद्रांच्या माध्यमातून अशा मुलांपर्यंत शिक्षण पोहोचवलं जातं, ज्यांना कधीही शाळेत जाण्याची संधी मिळाली नाही. झोपडपट्ट्या, दुर्गम भाग, दुर्लक्षित वस्ती, जिथे शाळा पोहोचणं अवघड आहे, तिथे रुबल नागी यांनी शिक्षण पोहोचवलंय. झोपडपट्ट्यांमधील भिंतींना शैक्षणिक भित्तिचित्रांमध्ये बदलल्याबद्दल रुबल नागी यांचा जागतिक स्तरावर गौरव करण्यात आलाय. त्या भिंतींवर अशी चित्र काढतात ज्यातून मुलं साक्षरता आणि गणित शिकतात. ही चित्र केवळ अभ्यासापुरती मर्यादित नसून सार्वजनिक आरोग्य आणि पर्यावरण जागृतीबद्दल देखील मुलांना शिक्षित करतात. 2022मध्ये रुबल नागी यांचं the slum queen हे पुस्तक प्रकाशित झालं, ज्यामध्ये त्यांनी आपले अनुभव मांडले आहेत. विज्ञान आणि इतिहासासारखे कठीण विषय त्या कलेच्या माध्यमातून सोपे करून भिंतीवर मांडतात. शिक्षण हे केवळ चार भिंतींच्या आतच नाही, तर मोकळ्या आकाशाखाली देखील शिक्षण दिलं जाऊ शकतं, हे त्यांनी सिद्ध केलं आहे.
रूबल नागी यांनी मिसाल इंडिया आणि मिसाल मुंबई सारखे उपक्रम राबवून शिक्षणासोबतच स्वच्छता, पिण्याचं पाणी, जीवन कौशल्य आणि व्यावसायिक प्रशिक्षण यावरही भर दिलाय. ग्लोबल टीचर प्राईज हे वर्की फाउंडेशनतर्फे दिलं जातं, ज्याचे संस्थापक सनी वर्की आहेत. 2026 हे या पुरस्काराचं 10वं वर्ष होतं. जगभरातील अशा शिक्षकांना हा अत्यंत महत्त्वाचा सन्मान दिला जातो, ज्यांनी आपल्या उत्कृष्ट अध्यापन पद्धतीतून समाजामध्ये क्रांतिकारक बदल घडवून आणलाय. 2026च्या मानकरी मात्र भारताच्या रुबल नागी ठरले आहेत. रुबल नागी या त्यांना मिळालेल्या 8.3 कोटी रुपयांच्या बक्षिसाच्या रकमेचा वापर भारतातील लहान मुलांसाठी नवीन शाळा आणि लर्निंग सेंटर्स उघडण्यासाठी करणार आहेत. मुख्य प्रवाहातील शिक्षण पद्धतीपासून दूर असलेल्या मुलांपर्यंत स्ट्रक्चर्ड लर्निंग पोहोचवणं हे त्यांचं ध्येय असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. मुंबईच्या गल्ल्यांमध्ये सुरू झालेला रुबल यांचा शिक्षणाचा प्रवास हा जागतिक व्यासपीठावर पोहोचलाय. ही केवळ एका शिक्षिकेची यशोगाथा नाही, तर तळागाळातील शिक्षणाला मिळालेली आंतरराष्ट्रीय दाद आहे. तसेच शिक्षक हा एखाद्या मुलाचं आयुष्य बदलू शकतो याचं रुबल नागी या उत्तम उदाहरण असल्याचं देखील म्हणता येईल. त्यांच्या या प्रवासाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि पाहत राहा I love Nagar news.